जे मैदान आज होणार होतं ते मैदान उद्या होणार आहे, म्हणजे सहा तारखेला होणार आहे. पावसामुळे बातमी मिळाली की मैदानची तारीख ही सहा सहा धरलेली आहे. नक्कीच अं, सगळ्यांना उत्सुकता लागलेली ज्या मैदानाची, पेठ नाक्याच्या एक मोठं मैदानाची, ते पावसामुळे एक दिवस पुढे ढकलण्यात आलेलं आहे. म्हणजेच उद्या सगळे रती महारथी उद्या येतील. आज खेळ पायऱ्यांचा बघूया. सगळेच पैरे फिक्स झालेले आहेत, शंभर टक्के जवळजवळ फिक्स झालेले आहेत. सगळ्यांचा लाडका बैल बकासूर, बकासूरचा पायरा तुम्हाला सांगितलाय रोमन, हाच रोमन तो वाघबडीचा रोमन, ज्या बैलानं पुसेगावमध्ये एक नंबर केलेला होता तो बैल बकासूर आणि रोमन ही जोडी पळताना आपल्याला दिसेल. घोटचा सर्जा, घोटचा सर्जा चिक्यासोबत होता, परंतु तो पायरा रात्री बघितलं कॅन्सल झालाय. तो पायरा जो आहे चिमण्या, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि घोटचा सर्जा ही जोडी पळेल पळताना दिसेल. सगळ्यांचं एक आवडता बैल, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पिस्टन बावीस अकरा ही खूप दिवसातून जोडी पळते. बघूया काय स्पीड लागली या जोडीला. हा पायरा जवळजवळ फिक्स झालेलाच आहे. गर्णिकीचा राजाचा पायरा, गर्णिकीचा राजाचा पायरा एक नवीन चेहरा आहे. तो पायरा अजून माहीत नाही, पण नवीन चेहरा आहे. आता बघूया नवीन चेहरा कोण असेल, बघूया. महान भारत केसरी हरण्या, महान भारत केसरी हरण्या हा पळू शकतो. सातशे बावीस हरण्या ही दोघं जोडी पळू शकते, कारण कारण सातशे बावीस हरण्या आणि तो मोठा तो हरण्या आहे तीनशे एक हरण्या, ती दोन जोडी पळू शकते. अंदाजित पायरा आहे नक्कीच. आता राहिला म्हणजे तो मुंबईचा बादशाह, तोच सोनारपाड्याचा नावावरती पळतो तो नाशिकचा पन्नास पन्नास तो बादशाह आणि चित्र्या ही जोडी पळताना दिसेल. कारण या जोडीनं बकासूरनं एक जणाला वर आणला बादशाह नावाच्या बैलाला आणि चित्र्याला घरणिकीच्या राजानं वर आणला. नक्कीच त्यांना नावारूपास आणलं. नक्कीच ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. कॉकटेल कोणासोबत दिसतील? कॉकटेल हे मानगरच्या वादळ सोबत पळताना दिसेल, कारण कॉकटेल तुम्ही बघताय गुलाल चुकवतोय कॉकटेलला. नक्की त्या मैदानात कॉकटेल गुलाल मिळवेल का बघूया. वेगाचा शेवट सर्जा कोणासोबत पळू शकतो? वेगाचा शेवटचा पैरा अजून काय कुणाला फिक्स माहीत नाहीये. फिक्स झाला तर आपण माहिती देऊया, कारण त्या बैलाचा पैरा अजून आपल्याला माहीतच नाही. आता राहिला म्हणजे एक बैल राहिलाय राजा, तोच राजा छत्रपती संभाजीनगरचा, तो कोणासोबत पळू शकतो? तो सांगण्यात येतोय कळंबीच्या शंभूसोबत, पण बघूया पायरा चेंज पण होऊ शकतो. नक्कीच हे पैरे होते, पैरे चेंज पण होऊ शकतात. तुम्ही सांगा कमेंट्समध्ये की पैरे कोणकोणते आहेत. धन्यवाद.